नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, परवाच आपली एक दुर्दैवी भगिनी डॉक्टर संपदा मुंडे हिने प्रशासकीय व्यवस्थेला, त्यांच्या जाचाला कंटाळून स्वतःचे जीवन संपविले. मित्रांनो, या घटना अलीकडे नित्यनेमाने घडतायत. प्रशासनातील जे मगरूर आणि क्रूर वरिष्ठ आहेत ते कनिष्ठाचा जीव घ्यायला पुढे मागे पाहत नाही किंवा ज्याने त्यांच्या होमध्ये हो मिळवली नाही किंवा ज्याने त्यांच्या बेकायदेशीर कामाला साथ दिली नाही, असा मग तो कोणीही असो, त्याला संपवायला हे हरामखोर पुढे मागे पाहत नाही. आरोग्य खात्याचा तसा मला देखील अत्यंत कटू अनुभव आहे. आमच्या धुळ्यात एका डॉक्टराने एका अल्पवयीन मुलीचा गर्भपात करताना तिचा मृत्यू झाला, म्हणजे त्याने तो तिचा खून केला असं आपण समजू शकतो. आणि त्याने ही जी बाब होती ती असं म्हणता की आरोग्य प्रशासनाकडून त्याने ती बातमी, ती बाब दडवून ठेवली आणि तो धुळे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून नोकरीला लागला. बरं, जेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ही बातमी कळाली, आम्ही सगळे पुरावे गोळा केले आणि तत्कालीन CS म्हणजे सिव्हिल सर्जन, उपसंचालक, संचालक, त्या आरोग्य खात्याचे सचिव आणि आरोग्यमंत्री या सर्वांकडे मी ही संपूर्ण माहिती स्वच्छ कागदोपत्री पुराव्यानिशी पोचवली. एकदा नव्हे दोनदा. आणि त्याच्यानंतर सुमारे 5 वर्ष झाले, त्याच प्रकरणाचा मी पाठपुरावा करतो आहे. इतकं स्पष्ट लक्षात येतं, या हरामखोरांची बनवाबनवी, केवळ टोलवाटोलवी सुरू आहे. हा त्याला पत्र देतो, तो याला पत्र देतो. म्हणाला हे सगळे उच्च शिक्षित संभवित मात्र सफेदपोश गुन्हेगार. या आरोग्य खात्यामध्ये अशी परिस्थिती आणि जो आरोग्यमंत्री येतो तो आपल्या महाराष्ट्राच्या दुर्दैवाने तो केवळ आणि केवळ पैसेच कमवण्यासाठी या खात्यात येतो असं दिसतं. आता जे जे मंत्री आहेत, सन्माननीय आबिटकर साहेब, अहो यांना तर मी यांच्या मेल IDवर किमान 10 वेळा विनंती केली, सगळी माहिती पाठवली, पण हा फोटो काढ्या मंत्री आणि भ्रष्टाचारी मंत्री त्यावर साधा प्रतिसादसुद्धा देत नाही, पोचसुद्धा दिली नाही. काय म्हणावं या नालायकांना. आणि अशामुळे रोजच अनेक संपदा मुंडे सारख्या तरुण उच्च शिक्षित आपल्या भगिनींनी जीवन संपवून घेतले तर आश्चर्य वाटायला नको. अहो, मंत्री, सचिव, संचालक हे सगळेच नालायक म्हटल्यावर त्या खात्यातला अन्याय कसा दूर होणार? केवळ माझे काय एवढंच या चोरांची भूमिका दिसते. मी तर अनेक वेळा सोशल मीडियावर देखील या प्रकाश आबिटकर जो सतत सोशल मीडियावर कार्यरत असतो, मला असं वाटतं हा काम कधी करतो, आणि म्हणून मी त्याच्या त्या प्रत्येक पोस्टवर हे नमूद करतो की अरे बाबा फोटो काढ्या मंत्री, आरोग्यसारखं एवढं महत्त्वाचं खातं तुला दिल्यानंतर तू केवळ फोटोमध्येच रममाण होतो. आपल्या खात्यातल्या काही अधिकारी कर्मचाऱ्यांवर होत असलेला अन्याय याच्याकडे तू कधी पाहशील? पण नाही, हे महाशय इतके ढिम्म आहेत, काहीच करायला आणि बोलायला तयार नाही. बरं, मी इतका टोकदार यांच्या विरोधात पोस्ट करत असतो, तथापि कधी मला जाब देखील विचारायची हिंमत करत नाही. इतकी नालायक मंडळी आरोग्य खात्यातली. म्हणून म्हणतो मित्रांनो, आपण सर्वांनी सजग राहायला हवं, यांना वेळोवेळी जाब विचारायला हवा, नाहीतर डॉक्टर संपदा मुंडेसारखे अनेक प्रकरणं घडून ते केवळ फायलींमध्ये दाबले जातील. तथापि मित्रांनो, माझे विश्लेषण जर आपल्याला आवडले असेल, पसंत पडले असेल तर माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून मला सबस्क्राईब करावे. तसेच जोडून एक विनंती, माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून मला उपकृत करावे ही पुन्हा विनंती करतो. पुन्हा भेटूया, आता येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.